मंडळी नमस्कार. आज आम्ही वसगडे, जिल्हा सांगली या परिसरात अ, अमोल पाटील यांच्या आले प्लॉटवरती आलेलो आहे आणि हे हा त्यांचा मुलगा आहे. अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी विशाल पाटील, गाव वसगडे, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही हे kerionचं तंत्रज्ञान तुमच्या शेतामध्ये किती किती वर्षापासून वापरत आहे?
तरी दोन हजार अठरा पासून मी वापरतोय.
दोन हजार अठरापासून एक क्षेत्रामध्ये वापरत आहे.
हो.
एकूण तुमची शेती किती आहे?
शेती माझी वीस एकर आहे.
अच्छा,
त्यामध्ये केळी आणि ऊस पिकासाठी मी अ, keryon तंत्रज्ञान वापरलेलं आहे.
वापरता. बरं, आता मला सांगा की हा तुमचा जो आल्याचा प्लॉट आहे तो किती दिवसाचा आहे?
हा साठ दिवसाचा प्लॉट आहे.
साठ दिवसाचा आहे. मित्रांनो पाहू शकतो आपण त्याची बांडी वगैरे आणि हा साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे. खूप चांगले असे त्याचे अ, उंची आणि जाडी पण दिसते. हा किती एकर प्लॉट तुमचा आता सध्या?
हा सहा एकर प्लॉट आहे.
सहा एकर आहे. जे पाहूया आपण, हा टोटली सहा एकराचा प्लॉट आहे. ठीक आहे, हे पाठीमागं पण दिसतोय. अच्छा, तर आता ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही आता काय काय वापरला?
त्याच्यामध्ये आपण रॅपिडॉन, स्टिकॉन आणि बोनिटॉन वापरले.
वापरलेला आहे. बरं बरं. आता त्याच्यामध्ये कुठेही आला प्लॉट पिवळा वगैरे पडलेला दिसतोय का तुम्हाला?
नाही नाही, कुठे नाही.
नाही आहे. बरं, शिवाय मातीमध्ये काय बदल जाणवते थोडा?
माती भुसभुशीत जाणवते आम्हाला पहिल्यापेक्षा.
जाणवते पहिल्यापेक्षा. आणि दोन हजार अठरा पासून वापरत आहे का हो?
हो हो.
दोन हजार अठरा पासून वारंवार हे प्रोडक्ट वापरायचं कारण सांगा जरा शेतकऱ्यांना आमच्या.
कारण मी केळी आणि ऊसासाठी वापरलेला आहे. केळीसाठी बॉस आणि ऊसासाठी ओरिकिनो आम्ही वापरलेला आहे.
हां
त्याच्यामधून आम्हाला भरपूर यील्ड मिळालेला आहे.
हां
आणि keryon product वापरल्यामुळे रासायनिक अ, खतं जे आपण वापरतो त्याचं प्रमाण आम्ही कमी केलेलं आहे.
हां कमी केलेलं आहे, म्हणजे उत्पादन खर्च कमी येतोय आणि उत्पादन क्वालिटीचं भेटतंय.
उत्पादन वाढ. हो.
अच्छा, ठीक आहे, ओके. तुम्ही ह्या तुमच्या पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी कंपनीवर तुमचे धन्यवाद मानतो आणि वारंवार पाहूया आपण नंतर पण तुमचा प्लॉट कसा पुढे डेव्हलप होतोय तो. ठीक आहे, धन्यवाद.